राष्ट्रभर, अखंड राष्ट्रभर मी सांगत आहे बघ. ए ज्या बापाविषयी अखंड राष्ट्रभर मी सांगत आहे बघ. पोरी, मगापासून 1.5 तास घसा मी तोडत आहे. हा तुझा बाप आहे, तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला हा तुमचा बाप आहे. माझे छत्रपती आहेत पोरी. समोर यायचंय, चल पोरी इकडे माझ्या समोर ये, चाल चाल लवकर. कोणाकोणाचे बाप्पा आहेत, चाल इकडे यायचंय, माझ्या समोर यायचंय, इथे यायचंय, माझ्या समोर यायचंय. आज नाही, बाकी सगळ्यांनी शांत बसायचं रे, कोणी उठायचं नाही, कुठल्याही लेकरांना उठायचं नाही. 1 मिनिट शेवटचा, चाल. लालाय हरामखोर, तुम्हाला विचारणार कोण नाही म्हणून वाटल तसं वागू लागला. 100 पैकी 100 मार्क्स पाडलीस म्हणून शानी झालीस काय का कार्टी? ए चाल इथं माझ्या समोर उभं राहायचंय. ज्यांचे ज्यांचे बाप समोर उभे आहेत ना ग पोरीनो, आणि हा ऐतिहासिक आहे, खाली तुझा बाप उभा आहे पोरी. आणि आता ऐक मी काय सांगतोय सगळ्या पोरांनो, ऐका रे नालायकांनो. मेल्यानंतर बापाला जाळतात, चूक. ए मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात, पण जर पोरीनो आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी बापाची चिता रोज घरात जळत असते पोरी, आणि रोज आपला आई बाप मरत असतो आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो पोरीनो. आणि हात जोडून सांगू का ग, जिवंतपणीचं मरण लई वाईट असतंय पोरी, लई वाईट असतंय. ना जगता येतय ना साला मरता येतय. जिवंतपणीचं मरण लई वाईट असतंय पोरी. नाव साला बाप आहे पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पोरी, आज नाही तर परत कधीच नाही पोरा. आम्हाला वाटलं आमची आईच आमच्यासाठी रडली, पण पोरीनो हात जोडून सांगू का, आई इतकंच, आईच्या खांद्याला खांदा लावून किंवा आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून आपल्या लेकरांच्यासाठी रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं डोळ्यातला अश्रू न दाखवता आपल्या लेकरांच्यासाठी जर सगळ्यात जास्त कोण हंबरडा फोडून रडला असेल ना पोरीनो, तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे बघ पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे, आज नाही तर परत कधीच नाही पोरी. सगळी बंधनं तोडून टाकायची बघ, सगळी बंधनं तोडून टाकायची.
एक वर्षाचं व्हायचं आणि एक वर्षाच्या असताना जशी बापाची वाट बघत होतीस, जसा बाप समोर आल्या आल्या पप्पा म्हणून बापाला कडकडून मिठी मारत होतीस, तशीच मिठी आता समोरच्या बापाला मारायची. पोरी, तुझ्या बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे. ते पाणी तुझ्या बापाच्या तुझ्या गालावर पडत बापाच्या कानात हळू सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी सांगू शकली नव्हती, पण आज सांगते, माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा. हे पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही बघ. पोरी, पोरी, समोर तुझा बाप उभा आहे, जा पळत पळत पोरी, पायातलं चप्पल तसंच असू दे पोरी, आज सगळं काय तुला माफ आहे पोरी, जा आणि पळत पळत समोर उभ्या असलेल्या आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. जा पोरी जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे बघ पोरी, जा पोरी, आणि त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. ए, हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा पोरीला? तो रडणारा बाप खोटा आहे का मला सांग पोरी? तो रडणारा बाप खोटा आहे का मला सांग? काय या बापाची चूक आहे का पोरी? ए, काय या बापाची चूक आहे? ए, तुला लहानाचं मोठं केलं, बापाची चूक आहे का ग पोरी? तुझ्यासाठी उपाशी राहिला, तुझ्यासाठी नागडा उघडा राहिला, या बापाची चूक आहे का ग पोरी? ए, वर्षातून एखादा कपडा स्वतःच्या अंगावर घातला, पण तुझ्यासाठी ग प्रत्येक महिन्याला नवीन कपडा आणला, ही बापाची चूक आहे का ग पोरी? या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून चालला चला. या बापाला लाचार करू लागला. अगं आपल्या सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा एकच देव माणूस आहे ग. या देव माणसाचं नाव बाप आहे. चला, या बापाच्या तोंडावर थुंकायला लागला तुम्ही. ए माझ्या लेकीनं, चला बापाच्या पायावर एकदा डोकं टेकवा ग पोरीनं, टेकवा. चला ग, चला माझ्या बाळानं, चाल टेकाव डोका. ए पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा देव आहे ग माझ्या लेकरा, हा तुझा देव आहे ग. सांग मला, या बापाला लाचार करणार आहेस का? या बापाला पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी? ए पोरी, चला सगळ्या माझ्या लेकीने, खाली बसलेल्या सगळ्या लेकरांनी उजवा हात वरती करायचा आहे. चाल, उजवा हात वरती करायचा आहे, सगळ्यांनी उजवा हात वरती करायचा आहे. कर उजवा हात वरती, चल डोक्यावरती ठेव पोरी, डोक्यावरती ठेव, ठेव पोरा डोक्यावरती ठेव, चल डोक्यावरती ठेव. आयुष्य दिलं बघ तुझ्या बापानं तुला. आता एखादा तास फक्त एक मिनिट बापाला द्यायचा आहे बघ. चाल पोरी चाल, डोळं झाक पोरी, डोळं झाक, चल डोळं झाक, झाक डोळं आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. आण ग, आण ग, ए पोरी आण, डोळ्यासमोर आण. आज नाही तर परत कधीच नाही. तुला बाप नाही काय ग? तुझ्या आईला डोळ्यासमोर आण. तुला आई नाही, ए तुला आई बाप कोणी नाही ना ग? मला डोळ्यासमोर आण, त्या माझ्या अमोलला डोळ्यासमोर आण, आमच्या अण्णांना डोळ्यासमोर आण, आण, आम्ही आहोत, तुला डोळ्यासमोर आण पोरी. आणि 1 वर्षाची असताना ज्या बापाला तू कडकडून मिठी मारत होतीस ना ग पोरी, हे त्या बापाला डोळ्यासमोर आण ग पोरी, त्या बापाला डोळ्यासमोर आण. आणलंस का बापाला डोळ्यासमोर? घे शपथ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ. सांग पप्पाला, जीव गेला तर पप्पा मी कधीच मान चुकवणार नाही पप्पा तुमची. I love you पप्पा, मी तुमच्या खूप प्रेम करते पप्पा, मी तुमच्या खूप प्रेम करते, मी तुमच्या खूप प्रेम करते पप्पा. जीव गेला तरी चालेल पप्पा, मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा. लहानपणापासून तुम्ही माझ्या मनाच्या विरोधात कधीच केलं नाही पप्पा. तुम्ही माझ्या लग्नाचं कसं काय माझ्या मनाच्या विरोधात कराल? नाही पप्पा नाही, मी चुकत होते पप्पा, माझ्या चुका पोटात घेऊन मला मिठीत घ्या पप्पा, मला पण समजावून घ्या पप्पा. हे पोरा सांग बापाला, मी कधीच व्यसन करणार नाही, मी कुठल्याही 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 प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पोरीनो. घ्या शपथ. हात खाली घ्यायचे. सब मंगल है, सब आनंद है. 2.